स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा आणि वाद हे जुनं समीकरण आहे त्याच्या एका व्हिडिओ मध्ये एक नवा वाद निर्माण झालाय राज्यातलं वातावरण प्रचंड तापलंय एका शो मध्ये कुणालने महाराष्ट्रीयन राजकीय परिस्थितीवर भाष्य करण्यासाठी एक गाणं सादर केलं त्यामध्ये त्याने नाव न घेता अप्रत्यक्षरित्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली त्याचे पडसाद विधानसभा अधिवेशनामध्ये उमटले आणि त्याच्यावर गदारोळ झाला नक्की काय गदारोळ झाला ते आता आपण पाहू आर्टिकल एकोणीसच्या माध्यमातून आपल्याला स्पीच ऑफ आप फ्रीडमचा अधिकार मिळालेला अध्यक्ष महाराज पण आर्टिकल एकोणीस दोन काय सांगतो अध्यक्ष महाराज आर्टिकल एकोणीस दोन सांगतं की याच्यावर काहीतरी बंधन आपले निश्चितपणे ठेवली पाहिजे अध्यक्ष महाराज या सभागृहाचे नेते माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथ साहेब यांच्या संदर्भामध्ये त्या काही टिप्पण्या काल कांबराकून केल्या गेल्या अध्यक्ष महाराज त्या संदर्भातला निषेध करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे महाराज अध्यक्ष महाराज शिंदे हे लोक नेते त्यांना अनाथाचा नाथ म्हणून संपूर्ण राज्यभरात देशभरामध्ये त्यांची ओळख आहे अध्यक्ष महाराज देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा राज्याला एक कष्टाळू मुख्यमंत्री मागच्या कालखंडामध्ये मिळाला हा गौरव माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या या ठिकाणी केला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हा कामरा जो हो आहे हा हिंदू देवदेवतावरती अपमान करतो यांच्या मनामध्ये धार्मिक दोष अध्यक्ष महाराज यांच्या विधानाने राज्यामध्ये दंगली घडू शकतात याच्या मुसक्या आपण वेळी जर आवडल्याने अध्यक्ष महोदय तर राज्यामध्ये लॉड ऑर्डरचा प्रश्न निश्चितपणे निर्माण होऊ शकतो अशी प्रवृत्ती तुम्हाला आत्ताच अध्यक्ष ठेसावी लागणार आहे मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज या कामराचे कारनामे मी संपूर्ण आपल्या समोर ठेवू शकतो माननीय सुप्रीम कोर्ट असेल सुप्रीम कोर्टावर कोर्टा सुद्धा अत्यंत अभद्र प्रकारची टिप्पणी करण्यापर्यंतची मजल या कामराची अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय पत्रकार अर्णव गोसावी असेल किंवा इतर कुठले असेल कॉमेडीच्या नावावरती सुपाऱ्या घेऊन इतर पक्षाच्या माध्यमातून सुपाऱ्या घेऊन अध्यक्ष महाराज अशा प्रकारचं राज्यातलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय हा कामरा करतो अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे हा कामराजचा बोलवता धनी कोण आहे याचा शोध आपल्याला घ्यावा लागला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महाराज या राज्याची वेगळी प्रतिमा आहे आपण हे राज्य संतांचं म्हणतो आणि आताच मला शिंदे साहेबांचा गौरव केला गेला या राज्यामध्ये आचार्य अत्रे असतील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील अध्यक्ष महाराज हे पण टीका टिप्पणी करायचे परंतु एक पातळी सोडून कधीच या थोर मंडळीने टीका टिप्पणी केली नाही अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज विनोदाच्या नावाखाली ही विकृती या राज्यामध्ये या ठिकाणी अध्यक्ष महाराज आर्टिकल एकोणीस दोन चा निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी उपयोग करायची गरज आहे अध्यक्ष महाराज कोणाच्या कुचकडे हे कचरा बाहेर पडलेला आहे याचा निश्चितपणे विचार केला पाहिजे अध्यक्ष महाराज माझी सभागृहाला विनंती आहे अशा प्रकारचे छाणाऱ्या लोक आपल्याला सुद्धा असतात त्यामुळे कडक कायदा अशा व्यक्तीमध्ये आजच आज इथून इथं गृहमंत्री या ठिकाणी हजर आहेत मी गृहमंत्री महोदयाला विनंती करणार आहे आत्ताचे आता इथूनच माननीय अध्यक्ष साहेब आपण निर्देश द्यावेत त्यांना की अशा या सळक्या डोक्याच्या माणसाला त्वरित अटक या ठिकाणी केली पाहिजे अध्यक्ष महाराज ही माझी पहिली मागणी या ठिकाणी असते अध्यक्ष महाराज जो आमच्या संस्कृती घाला घालतो जो आम्हाला निश्चितपणे आमच्या देवदेवताचा अपमान करतो जो कोर्टांचा अपमान करतो जो माननीय पंतप्रधानांचा अपमान करतो या सर्व लोकांचा अध्यक्ष महोदय याच्यावर कडक कडक कारवाई होणं गरजेचे अध्यक्ष महोदय त्यामुळे आपण आता या ठिकाणी पाहिजे अध्यक्ष एक दर्जाचा दर्जाचा वरिष्ठ दर्जा अधिकारी यांच्या अध्यक्षाखाली चौकशी करून कामराला अटक केली पाहिजे अध्यक्ष महाराज ही विनंती मी या ठिकाणी करतो अध्यक्ष महाराज कामराच्या या सारख्या याचा निषेध व्यक्त करतो अध्यक्ष महाराज आपण सभागृहातल्या सन्मान्य सन्माननीय अध्यक्ष महाराज त्यांचं ऐकून घ्या पाहिली सन्माननीय अभिमान्यू पवार तुम्ही जा पाहिली बोला मंत्री महोदय बोला आमचं उद्योग आम्ही मागणी करतो विषयात सन्माननीय अध्यक्ष महाराज सन्माननीय अध्यक्ष महाराज सन्माननीय सदस्य अर्जुनराव खोतकर यांनी जो या ठिकाणी तो कोण कुणाल कामरा नावाचा व्यक्ती आहे हे वाजू नका त्याच्या संदर्भामध्ये दे त्यांना ज्या काही त्यांना लान केलं जे काही त्याचं वक्तव्य केलं या संदर्भातल्या या सभागृहातल्या सदस्यांच्या तीव्र भावना या जनतेच्या या सर्वोच्च सभागृहामध्ये आपल्या समोर मांडलेल्या आम्ही सगळेजण सहमत आहोत आपण ऐकताय ना कसा पाठीमाग गोंधळ चालू आहे आणि अधिवेशनामध्ये सर्व आमदार एकत्र जाऊन एकत्र होऊन त्याचा निषेध करत आहे आणि ह्या निषेधचा परिणाम असा झाला की अध्यक्षांना कामकाज पंधरा मिनिटासाठी तहकूब करायला लागलं जे आपण पुढे बघणार आहोत मित्रांनो आपण अजून आमचं आम चॅनल चा सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट टाकायलाही विसरू नका चला पाहू काय झालं पुढे अशा पद्धतीने हा जर कामरा कोण महाराष्ट्रामध्ये करत असे मला काय ऐकू येत नाही सभागृहाची बैठक पाच मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे खडखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद सत्य निनादे संवाद